राज्यात गेल्या 2 महिन्यामध्ये झिकाचे 8 रुग्ण आढळले. तर आतापर्यंत राज्यात सापडलेल्या रुग्णांची संख्या 19 वर गेली. पावसाळा सुरू झाल्याने झिकाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व महानगरपालिकांना सतर्क राहण्याचे आदेश आरोग्य विभागाने दिले. तसंच रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन सर्व महानगरपालिकांमधले वैद्यकीय अधिकारी, जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांना प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आलं. राज्यात 2 महिन्यात झिकाचे अनेक रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे आता वैद्यकीय अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर झिकाची लक्षणं आपण पाहूयात. यामध्ये ताप येतो, सोबतच अंगावर पुरळ रॅशेस येतात, डोकेदुखी ही सगळी झिकाची प्रमुख लक्षणं आहेत. सोबतच सांधेदुखी, स्नायू दुखणं ही सगळी झिकाची लक्षणं आहेत. यामध्ये डोळे लाल होणं ही लक्षणं आहेत. त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन देखील केलं जातं.
Zee 24 taas.